वॉटर लिलीचे प्लांट बघा खूप हाय हेल्दी होते. यांच्या मुळ्या बघू शकता तुम्ही, खूप हेल्दी प्लांट मी दिलेले आहे. जेव्हा यांचे असे छान मुळ्या तयार झाले, झाडं खूप चांगले तयार झाले, तेव्हाच मी हे सेल करण्याचा निर्णय घेतला होता. कारण मला एकच होतं की दुसऱ्यांना आपले झाडं खूप छान मिळावे. बघा आता मी छान असं गुंडाळून छान पॅकिंग केली आणि हे प्लांट पाठवले आणि प्लांट चांगले देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही लावताना काय करा, गेल्याबरोबर जर सकाळी जर मिळालं तर दिवसभर पाण्यात ठेवा आणि रात्रीच्या वेळेला लावून घ्या. जर तुम्हाला रात्री मिळालं तर रात्रभर पाण्यात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लावून घ्या. लावताना आहे ना खूप खतांचा वापर करू नका. कधी कधी काय होते, ऑनलाईन प्लांट शॉकमध्ये जाते आणि खतं दिल्यामुळे खराब होऊ शकते. त्याच्यामुळे चिकणी मातीमध्ये लावू शकता तुम्ही. आणि बघा ज्यांना पोचले त्यांचं बघा म्हणणं.
खूप छान आणि फ्रेश आहे ताई, तीन चार दिवस झाले तरी पण खूप सुंदर. Thank you.
आणि बघा दुसरे प्लांट आपला छान असा मिळालेला आहे. हा पाण्यात ठेवलेला आहे त्यांनी एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी मग लावून घेतील त्या. साध्या मातीमध्ये लावलं ना तर कधी कधी काय होते, आपण जास्त खताचा वापर केल्यामुळे नवीन आलेले प्लांट हे खराब होऊ शकते, कारण ते खूप लांबून आलेलं असतं. म्हणून चिकण्या मातीमध्ये लावू शकता. नसेल तर आपल्या बागेमध्ये जे आपण माती वापरतो ते सुद्धा पाण्यामध्ये छान भिजवून ठेवा आणि त्याच्यामध्ये आपण लावू शकतो. नंतर जेवढे पानं आहे ना तोपर्यंत पाणी आपण झाडांना वरून टाकू शकतो. या पद्धतीने प्लांट खूप छान गेले आणि ज्यांनी हे प्लांट ज्यांच्याकडे मिळालं आहे त्यांना व्हिडिओ पाठवल्याबरोबर खूप खूप मनापासून धन्यवाद ताई तुमचे, कारण तुम्ही मला व्हिडिओ टाकून हे मला कळलं की प्लांट आपले छान गेले आहे आणि त्याचा आनंद मला खरंच झालेला आहे आणि तुमच्या मनापासून मी आभार मानते. आणि बाकी प्लांट आता पोचतील याची आशा करते. आणि याच्यानंतर मला अजून काही प्लांट याचे द्यायचे आहे, निशिगंधाचे वगैरे, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. धन्यवाद.